नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणतात. ते म्हणण्यामागचं कारण असं की या झाडाच्या खोडापासून फळांपर्यंत प्रत्येक गोष्टीचा माणसाला उपयोग होतो. उन्हाळा आला आणि आपण नारळ पाणी प्यायलोच नाही असं होतच नाही. पण या नारळाच्या पाण्याचा अजून एक उपयोग सध्या केला जातोय, तो असा की लेदर बनवण्यासाठी. हो, बरोबर ऐकलं तुम्ही, लेदर तयार करण्यासाठीच. ते कसं हे समजून घ्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी योगीराज सुधीरबा आणि स्वागत करतो तुमचं jabari khabari आपल्या चॅनलवरती. तुम्हाला माहितीये जगातील तेरा टक्के लेदर प्रोडक्शन हे भारतात होतं आणि हे सगळं लेदर कुठून मिळवलं जातं तर प्राण्यांपासून. जगभरात म्हैस, बैल ते अगदी मगरीचं कातडं लेदर प्रोडक्शनसाठी वापरलं जातं, पण यासाठी प्राण्यांना मात्र मारलं जातं. हे सगळं प्रमाण कमी व्हावं म्हणून केरळमधल्या एका स्टार्टअपने एक मस्त आयडिया शोधून काढली आहे व्हीगन लेदरची. आता तुम्ही व्हीगन मीट ऐकलं असेल, व्हीगन बटर ऐकलं असेल, व्हीगन मिल्क ऐकलं असेल, पण व्हीगन लेदर म्हणजे असं लेदर जे प्राण्यांपासून न मिळवता नैसर्गिक प्रक्रियेतून मिळवलेलं असतं. केरळमधल्या मलाई नावाच्या एका स्टार्टअपने हे लेदर तयार करण्यासाठी नारळाच्या पाण्याचा वापर केला. कसा ते आपण पुढे बघूयात. नारळाचा वापर हा अनेक ठिकाणी केला जातो, अगदी मंदिरापासून ते तेल तयार करण्यापर्यंत. पण या सगळ्यात नारळाचं पाणी मात्र वाया जातं. हेच वाया जाणारं पाणी या स्टार्टअपने गोळा केलं आणि त्यावर प्रक्रिया सुरू केली. त्यांनी सुरुवातीला बॅक्टेरियाची मदत घेऊन या पाण्याचं फर्मेंटेशन केलं. आता फर्मेंटेशन म्हणजे काय, तर आपण कसं इडली तयार करण्यापूर्वी रात्री पीठ भिजवून ठेवतो आणि नंतर ते फुगतं, अगदी तीच पद्धत. या प्रोसेसमुळे नारळाच्या पाण्यातील साखरेचं रूपांतर जेलीसारख्या पदार्थांमध्ये झालं. म्हणजे काय, तर लेदर तयार करण्यासाठीची महत्वाची प्रोसेस पूर्ण झाली. आता या जेलीवर म्हणजेच सेल्युलोज शीट्सवर पुढील प्रक्रिया सुरू केल्या गेल्या. त्याची स्ट्रेंथ वाढावी म्हणून यात नॅचरल रेझिन्स, नॅचरल फायबर्स मिसळणं आणि नंतर जशी गरज असेल त्या थिकनेसचं लेदर तयार करणं. अशी ही प्रक्रिया जेव्हा सात दिवस चालते तेव्हा फायनली मिळतं हे व्हीगन लेदर. नेहमीच्या लेदरला पर्याय म्हणून जसं हे नारळाच्या पाण्यापासून लेदर तयार केलं, अगदी तसंच काही प्रयोग मँगो पल्प आणि कॅक्टसवर देखील केलेले आहेत आणि यापासून देखील व्हीगन लेदर मिळवलं जातं. फक्त लेदर फुटवेअर बद्दल बोलायचं झालं तर दोन हजार अठराच्या आकडेवारीनुसार भारतात वर्षाला दोन पूर्णांक अठ्ठावन्न बिलियन इतके चपलांचे जोड तयार होतात. भारत आज जगभरातील U S A, Germany, the U K, Italy, France अशा पन्नास देशांना लेदर एक्सपोर्ट करतो. म्हणजे विचार करा, जर आपण या सगळ्यांना आपल्या व्हीगन लेदरचा पर्याय देऊ शकलो तर व्हीगन लेदरचं किती मोठं मार्केट भारतात सुरू करता येऊ शकतं. आणि हे व्हीगन लेदरवाले लोक आपली कॉलर उडवत म्हणू शकतात, आता अख्खं मार्केट आपलं आहे. थोडक्यात काय, तर इतकी वर्ष तेलाच्या बाटलीतून आपल्यापर्यंत पोहोचणारा नारळ कदाचित व्हीगन लेदरच्या रूपात आपल्या अंगावर येईल आणि कल्पतरू असलेल्या नारळाच्या फायद्यांमध्ये अजून एक फायदा जोडला जाईल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन विषयांची माहिती मिळवण्यासाठी jabari khabari या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज तुम्ही इन्स्टा आणि फेसबुकवरही बघू शकता, त्यामुळे फॉलो करा.